ना हर्षलीला क्लिअर करून घेऊयात आपण आणि हाईट पण तिच्यापुरतीच आहे, बरोबर आहे एकदम.
बघितलं कसं बोलतायत मला.
फायनली आम्ही आता या ऑफिसमध्ये आलोत आणि ॲक्च्युली सगळे गाडीत आहे PC वगैरे, तर आता तेच आणतोय पटापट. आणलंय.
स्क्रीन एकदा चेक करू ना, कुठल्या कोणाच्या कळणार नाही तरी कीबोर्डवर ना कळते.
हा माझा ओपन केल्यावर Sargi आणि Sargi कसं कळेल?
तुझा कुठला होता? नाही, तिचं निशाच बघ.
तुझं निशात बघ.
असू दे, ह्याच्यावर काहीच नाही करणार.
तू हे आणलंयस म्हटलं हे माझे एकदा असेल.
हा, हे बघ, हे बघ. हे माझ्यात नाहीये.
नाहीये ना? हा, अँटीना नाही त्याला ना.
काय नाही? मग तो तिथे.
येस.
फायनली आलोत आम्ही. आत्ता PC लावतो. फायनली सुख घेऊ देत. हा माझा डेस्क. कसं वाटतंय?
मस्त.
कसं झालंय ऑफिस?
खूप भारी.
मला तुझी रिॲक्शन हे करायची होती, पण पुढे आलीस तू. आणि चावी चुकली असती तर खरी मजा आली असती. असू दे, भारी झालंय ना आपलं ऑफिस आहे आपलं. चला, आपण हे नंतर चेअर हे करूयात तुझी. यात हर्षालीची आणि दादाची चेअर आहे. आम्ही नंतर ओपनिंग करतोय त्याची. फायनली आज आलोत. आज येऊ उद्या येऊ असं करत करत फायनली पोचलोत आम्ही आता आमच्या ऑफिसला. सगळं संकल्प गेलाय परत त्या ऑफिसला, कारण बऱ्यापैकी सामान तिथेच आहे अजून. तर तो बोलला की तुम्ही असे PC वगैरे सगळं लावा, मी ते सगळं घेऊन येतो. जाम भारी वाटतं.
संकल्पाचा डेस्क, माझा डेस्क. आता आम्ही पहिले हर्षालीचा पीसी जोडतोय आणि मग नंतर माझा पीसी. आणि हे इकडे दोन आहेत, ते पण पीसी जोडायचे. एक दादाचा आहे, पण दादाच्या इथलं अजून काम आज अर्ध आहे, दाखवते. सगळा पसार आहे आणि हे अर्ध राहिलं आहे, कारण आम्हाला इथे अजून इथली शीट पण लावायची आहे. तर बघू, ते थोड्या वेळाने होईल. त्याचबरोबर संध्याकाळपर्यंत होईल काम. कुठे गेली? हां, ती लाईट लागत नव्हती. तर हे असं काम बाकी आहे. आम्ही ओट्याचा शेप टेबलला दिला आणि खरंच ॲक्च्युली खूप छान दिसतंय. हे काय करता येईल ते जाणे आता पाईपचं. ठीक आहे. फायनली आमचे पीसी दोघांचेही लागलेत. संकल्पाचं जरा हे आहे, केबल्स राहिल्यात त्या ऑफिसला, संकल्प गेला आता आणायला. तर ते झालं की लावतो आम्ही. माझ्या पीसीचे झालेत केबल लावून, फक्त एक काम त्यांचं बाकी राहिलं आहे, त्यांच्याला होल नाही पाडले अजून ह्या केबल्सला, त्यामुळे आमचे पीसी चालू नाही होणार आहेत लगेच दोघांचे यायला. हर्षालीचा जसा पीसी चालू झाला आहे, पण आता ते गंमत झाली की कीबोर्ड तिकडे, तिचे कीबोर्ड तिकडेच राहिले, त्यामुळे हे एक काम बाकी आहे. सगळं अर्धवट अर्धवट झालंय. जाम पसारा झाला सिरियसली एवढा. आयुष्याला कंटाळलेली, स्वतःचं ऑफिस येऊन पण तोंड बघा तिचं.
केळकर, काय वाटतंय?
भारी वाटतंय मला.
लावून बघितलं ना पडदे पण?
हा.
तिथे लावून बघितलं ना पडदा आधी?
हो, लावून म्हणजे हाईट व्यवस्थित आहे, बरोबर आहे. अंदाजे घेतलाय पण बरोबर आहे मला वाटतं. ओके ना?
हम्म.
हेच आहे ना?
हो.
हे बघा. हा. घर सजवल्यासारखं वाटतं मला. संकल्प.
हम्म.
घर सजवल्यासारखं वाटतं.
अच्छा.
खाली येतं थोडं ते.
ते येईल सर, थांब मी करतो.
कसं वाटतंय बघ आता.
मस्त वाटतंय.
कलर नाही गं बाई, खाली जायचं. माझं आवडतं काम आहे टचअप, फायनल टचअप. आया आया, कसलाच लुक येतो रे. खिडक्या लाव पहिले, जाम धूळ येते गाडी.
कर बघू. नाही, पॅक कर, पॅक कर एक मिनिट.
पूर्ण.
आयुष्य.
कसलाच येतोय लुक आणि तो असं मॅच होतोय परफेक्ट.
अज्जा झाली,
शंपापो.
अज्जा झाली मला. थोडं क्लोज होते रूम, पण ठीक आहे.
अरे ते पाहिजे आणि खूप गोड वाटतंय ते. तो एकच कलर किती छान वाटतोय बघ त्यामुळे.
नाही, तेच आपण जास्त जवळ होतोय.
आपल्याला आणि शूट करायला जाम मज्जा येणार रे.
नाईस. काय ना?
जाम भारी. खतरनाक असं. कमाल वाटतंय. ए,
हम्म.
मी व्हिडिओ करते की काय? व्हिडिओ करते की काय करते?
काय रे दादा?
ए, ही काय सरप्राईज, सरप्राईज.
हो, ते आतमधलं आहे. नाही, नाही, तिकडे जा, तिकडे जा.
आई, इकडलं बघितलं? हो, दरवाजा. इथे डोर होता.
तिथे डोर होता.
आणि हा पाठीमागचा. आणि हा ओटा होता जो वाटत नाहीये.
त्या साईडचा दरवाजा होता.
इथे दरवाजा होता. वाव, हे पण आलं. कसलंच भारी. इथे लावायचंय ना की इकडे लावायचंय?
हम्म.
भारी वाटेल. अरे, दरवाजा इथे होता.
हा, हा दरवाजा होता.
वाटतच नाही.
मग
नाही ना वाटत?
मस्तच आहे. हे पण खूप मोठं झालं ना स्पेस.
मस्त वाटतंय ना?
कीबोर्ड आणि सगळं व्यवस्थित बसेल.
व्यवस्थित बसेल एकदम.
ते पण
आणि असं
अजून हे फायनल होईल.
पण मला उलट तेव्हा छोटं वाटलं आणि असं हे कलरमुळे वगैरे ना.
अजून लागणार.
अजून हे इकडे लागेल.
L shape.
L shape, okay. हा, मग तर फुल असं मोठा स्पेस होईल.
आईला पण बोलवायचं होतं ना.
आईला गेलेलो आहे ना, गेलेलो आम्ही आणायला. तिथं आवडतंय अजून, ते बोलले आपण उद्या जाऊ. तिथं. थांबा, थांबा, पकडून ठेवा का?
हो हो हो, मस्त मस्त.
एक नंबर. हे फोल्डिंग आहे. शिकायचे अजून ना.
हे गावी आहे.
हे काय आहे? हे काय नाही, स्पंज आहे.
ऐक ना.
त्याच्यात काहीतरी असेल बघ.
बसणार अजून दुसरं तुला.
बस. मागे जाते. डिझाईन मस्त आहे ना खुर्च्यांची. पाडवी पण बघ आणि हे पण बघ कसं हे आहे एकदम बघ. असं वगैरे आहे.
तर ह्या ज्या चेअर आहेत त्या आम्ही मुंबईवरून मागवल्यात. ही आता आम्ही ओपन करतोय ती हर्षालीची आहे, म्हणून आम्ही तिच्या हातून ओपन करून देतोय. आणि दादाची सुद्धा आत्ता केली आम्ही, तेव्हा अपेक्षा वहिनी आणि काकूंच्या हातून आम्ही ओपन करून घेतली. आजपासून ॲक्च्युली ऑफिसला सुरुवात होणार आहे प्रॉपर. तरी अजून आमचे 2-3 दिवस जाणारच होते सगळं तिकडनं इकडे आणणं वगैरे, कारण तिकडे बऱ्यापैकी आपलं सामान होतं. पण तरीसुद्धा आजपासून खऱ्या अर्थाने आमच्या ऑफिसला सुरुवात होती आहे. तर आनंद तर ॲक्च्युली खूपच छान भरपूर आहे. तो ॲक्च्युली <laughs> आनंद गगनात मावत नाही असं म्हणतात ना, ती तशी असं झालं आहे आमचं. आणि खूप आम्ही ही फेज छान एन्जॉय करतो आहे. तर आता आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करू. आता संकल्पला काम आहे थोडंसं, त्यामुळे तो आता बिझी. आम्ही नंतर याबद्दल बोलू. आम्ही एन्जॉय करतो सध्या, भेटू नंतर. हे स्टिकर आहेत ते ॲक्च्युली मी मिशोवरून मागवलेत. मिशोवर मी एकदा बघितलेले विक्रांताचे ज्या रूममध्ये स्टिकर लावलेत आम्ही, ते सुद्धा मिशोवरून मागवलेत आणि हे सुद्धा. तर आणि ॲक्च्युली रेटसुद्धा खूप त्या कमी आहे, तर त्यामुळे मग मी ते मागवलेत. आम्ही खूप असे ह्या ऑफिसमध्ये DIY केलेत, तर असेच आम्ही छोटे छोटे मोठे DIY करून आमचं आम्ही ऑफिस आता हळूहळू सजवतोय.
संध्याकाळचे वाजले 8 आणि अजून आम्ही ऑफिसमध्ये आहोत. ते काम पूर्ण झाल्याशिवाय आम्ही जाणार नाही आहोत. आणि संकल्पाचं वेगळं काम सुद्धा चालू आहे, आपलं रेग्युलर जे असतं ते, कारण काम ते शेवटी करणं देखील महत्त्वाचं आहे त्यामुळे. आणि सगळं हे लावलं आहे. तर आता वाजलेत ॲक्च्युली 11, 10 का 11 वाजलेत काहीतरी. तर आज माझं संकल्पाला असं म्हणणं होतं की आज काहीही झालं तरी हे काम लास्ट होतं आणि ते पूर्ण करून जाऊयात, म्हणजे उद्यापासून प्रॉपर काम सुरू होईल. म्हणून मग संकल्प आणि मी मस्तपैकी आता पहिले हे स्टिकर लावून घेणार आहोत. आई बाबा ॲक्च्युली घरी नाही आहेत आणि मग म्हणून मग मी असं म्हटलं की हे काम पूर्ण करूनच जाऊयात, म्हणजे आपली पुढची उद्यापासून जी कामं असणार रेग्युलर करायची आहेत, त्यामुळे मग आम्ही आत्तापासून आत्ता हे पूर्ण हे करून जाणार आहोत.